नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात तिरंगा न्यूज. आजचा विशेष रिपोर्ट. घुलेवाडीचा अजात शत्रू सामाजिक कार्यकर्ता माननीय जगन्नाथ पाटील आव्हाड. घुलेवाडीतील स्वातंत्र्य चळवळीच्या प्रेरणेतून लहानपणापासूनच आव्हाड सामाजिक कार्यात सक्रिय. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांच्यासोबत काम करताना त्यांनी संगमनेर सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीत स्वतःची जमीन देऊन एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सतत योगदान दिलं. तंत्र शिक्षण संस्था, IIT, Mahatma Phule विद्यालय, मथुराबाई थोरात विद्यालय या सर्व शिक्षण संस्थांच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा. अहमदनगर जिल्हा परिषद सदस्य म्हणून संगमनेर तालुक्यातील सर्वांना न्याय देणारं उत्तम काम. वारकरी परंपरा, हरिनाम सप्ताह, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही सातत्याने नेतृत्व. आज घुलेवाडी, पावाकी वेल्हाळे परिसरात ते अजात शत्रू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. कोणतीही वाद, टीका नाही. समाजातील सर्वच घटक त्यांना <clears throat> प्रेमाने स्वीकारतात. ग्रामस्थांची अपेक्षा एकच, जगन्नाथ आव्हाड यांना जिल्हा सभापती पदाची संधी द्यावी, कारण तेच सर्व समाजांना न्याय देऊ शकतात. घुलेवाडी ग्रामस्थांची ही सामूहिक विनंती आहे. तिरंगा न्यूज पाहत राहा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.